वर्धा जिल्ह्यातील गेल्या एका आठवड्यापासून सरकारी राशन दुकानातील महिन्याचा माल आला असून सुद्धा मात्र वाटप बंद आहे. गहू व तांदूळ घेऊन आहे, मात्र अन्न पुरवठा विभागामार्फत व प्रेरणामार्फत थंब देऊनच कंट्रोलचे राशन देणे सुरू करण्यात आली आहे. अशातच मात्र सर्व्हर हे नेहमी बंद राहते. कंट्रोलधारक हे दुकानात येऊन बसतात. येथे गावातील नागरिक बांधव महिन्याचे राशन घेण्यासाठी दुकानात येतात, मात्र सर्व्हर व लिंक फेल असल्याकारणाने आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतरही थंब येतच नाही. त्यामुळे लाभार्थी यांना खाली हात परत जावे लागत आहे. वारंवार राशन दुकानदाराकडे लाभार्थी यांना चकरा मारावे लागतात, मात्र रिंग नेहमी फेलच राहते. त्यामुळे अल्लीपूर परिसरातील नागरिक बांधव अन्न पुरवठा विभागाकडे व प्रशासनाकडे मागणी करत आहे की जुन्या प्रमाणे सर्व राशनधारकांना कार्डवर खतवून राशन देण्यात यावा, जेणेकरून वारंवार कंट्रोलमध्ये चकरा माराव्या लागणार नाही. याकडे त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक बांधव करीत आहेत.
बोलू का? आम्ही 3-4 दिवस झालं येऊ येऊ वापस चाललो आम्ही. का कामधंदे टाकून इथंच राहायचं का आम्ही? मग आम्हाला का कामं आहे का नाही? मग आम्ही का इथं येऊन बसून राहणार? आम्हाला वापस जात जायचं आणि येत जायचं.
आमच्या रोज जमले.
मग तुम्ही रोज द्या आम्हाला, आम्ही मग येणार नाही मग.
MAHA NEWS 7 साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
सचिन लाइफस्टाइल में शुरू हो गया एक ज़बरदस्त धूम धड़ाका सेल, जहां आपको सभी प्रकार के कपड़ों पर मिलेगा buy one get one free जैसे बेहतरीन ऑफर्स। सभी के मन को लुभाने वाले कपड़े अभी मिलेंगे एक ही छत के नीचे। इस अवसर का निश्चित ही लाभ उठाए और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें। Explore our extensive collection of high quality fabrics. Sachin lifestyle, हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोड़ी, नागपुर।